तुझे वर्म ठावे माझ्या पडियेले भावे, रूप कासवाचे परी धरुणी राहे अंतरी. नेदी हो तुटी मिळवीन दृष्टा दृष्टी, तुका म्हणे देवा चिंतन ही तुझी सेवा. तुका म्हणे देवा चिंतन हे तुझी सेवा. रामकृष्ण हरिमाऊली. तुझे वर्म ठावे माझ्या पडियेले भावे, रूप कासवाचे परी धरुणी राहे अंतरी, नेदी हो तुटी मेळविन दृष्टा दृष्टी, तुका म्हणे देवा चिंतन हे तुझी सेवा. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा हा तीन चरणाचा अभंग कासवाच्या दृष्टीचा जसा भाव आहे तसा भक्त आणि भगवंत यांचं अतूट अनन्य निरंतर असलं नामामृताशी जोडलेलं नातं हा या अभंगाचा मुख्य चिंतनाचा सेवेचा भाव जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी या तीन चरणामध्ये खूप असा गहन अर्थ दिलेला आहे. पहा.
तुझे वर्म ठावे, वर्म म्हणजे गूढ रहस्य, अंतरंगाचा गाभा. भक्ताच्या निरपेक्ष प्रेमामुळे देवाचे खरे स्वरूप समजते. माझ्या पडियेले भावे, साधेपण आणि निरागस भक्तिभाव, भक्तिभावाने केलेलं चिंतन देवापर्यंत पोहोचते. रूप कासवाची परी धरुणी राहे ना अंतरी, कासव जसे आपल्या हातपाय आत ओढून शांत राहते तसेच
भक्ताचे भगवंताचे रूप आपल्या हृदयात अंतर्मुख होऊन घट्ट धरून ठेवावे.
नेदी हो तुटी, हे नातं आत्ता तुटणार नाही, हे एकात्मक दृढ आहे. मेळविन दृष्टा दृष्टी, भक्त आणि भगवंताचं दृष्टी एक होत.
अहंभाव नाहीसा होतो आणि अनुभव होतो अद्वैत्याचा.